बलिदान मास चालू आहे आता. संभाजी महाराज तसेच होते. झाली फितुरी, संभाजी महाराजांना पकडलं पकडलं त्या संगमेश्वरला. त्या मालोजी बाबा घोरपडे, ऐंशी वर्षाचं म्हातार, फक्त तीनशे जण संभाजी महाराजांच्या बरोबर होती. मुकर्रब खान आहे, शेख निजाम, ए पाच हजाराची फौज आहे. दिन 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 करत होतो. संभाजी महाराजांना पकडायचं असतं, तो घेरावा घालतो, ए छप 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 वार करत असतात. अरे एक एक मराठा आमचा पन्नास पन्नास जणांच्या अंगावर लढत असतो. रक्तानं शरीर न्हावून निघालेलं असतं, शरीराचं चाळण झालेलं असतं. अशी एकही जागा नसते जिथं जखम झालेली नाही. तरी मरत असतात, तुटत असतात, पडत असतात, पुन्हा उभा राहत असतात आणि जिंकत असतात. हे सगळं होत असताना लक्षात येतं संभाजीराजांच्या. आणि राजे विचार करतात काय करायचं. तेवढ्यात मालोजी बाबा घोरपडे ऐंशी वर्षाचा म्हातारं ए संभाजीराजांना सांगतं, राजा एक करा, वेढा फोडा, रायगड जवळ करा, पळा, रायगड जवळ करा. अरे संता खना बघतोस काय, रायगड जवळ कर, रायगड जवळ कर, वेढा फोड, वेढा फोड. आणि झालं ठरलं. पण त्याच वेळेला ते मालोजी बाबा घोरपडे त्या मुकर्रब खानावर चालून जातात. Sir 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 sir. तो विचारतो तो मुकर्रब खान, ये बुड्ढा कोण है, कोण है ये बुड्ढा? सांगितलं जातं मालोजी बाबा घोरपडे. काट डालो उस बुड्ढे को. अरे विषारी बाण घेतले जातात, त्याच्या दिशेने सोडले जातात. सर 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 बाण येतात, छाताडात घुसतात आणि ते मालोजी बाबा घोरपडे त्या ठिकाणी धारातीर्थ पडतात. पण जाताना सांगतात, संता धना बघता काय, राजा वाचला पाहिजे, संभाजी राजा वाचला पाहिजे, माझा लेकरू वाचला पाहिजे, स्वराज्याचा छत्रपती वाचला पाहिजे. येडा करा, येडा फोडा, अरे तोडा आणि पळा, रायगड जवळ करा. राज बघतात मालोजी बाबा ऐंशी वर्षाचा धारातीर्थ पडते. सांगतात, थांबा थांबा बाबा मी येतो, बाबा मी येतो. आणि ते असणार संताजी घोरपडे तर बाण पोरग आणि उभा राहतं राजांचा सांगतं, राजा आमच्या आबासाहेबांचा शब्द आहे, माघारी फिरा. मराठा म्हणावे अशा वाघराला ज्याचा बाप मृत्यूच्या शय्यात धारातीर्थ पडलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये ते ऐंशी ते संताजी संताजी घोरपडे सांगताय पाठीमागं फिरा. वेढा फोडला जातो. अरे राजे नावडीच्या बंदराकडे जातात, संताजी धनाजी ए हे खंडोबल्लाळ हे सगळे रायगडच्या दिशेने जातात. मुकर्रब खानला लक्षात येतं संभाजी नावडीच्या बंदराच्या दिशेने निघालाय. तो सांगतो पकडो उस कापर को भागने ना पाय. इखलास समीर छट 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 जातात. कवी कलश पाठीमागे असतात, बाण सोडला जातो, कवी कलशाच्या दंडात लागतो, कवी कलश खाली पडतात आणि सांगतात राजाजी मैं गिर गया, राजाजी मैं गिर गया. अरे त्या चंद्रावत नावाचा घोडा त्याचा कायदा सरकीना वाढला जातो, किंकाळचं घोड रक्तानं नाटपुड्या फुटतात, राजा खाली उतरतात. कवीजी सांगतात संभाजीराजांना, राजाजी आप भाग जाइए, आप मत ठहरे, आप भाग जाइए. नाही कवीजी आलो, थांबा. आणि तेवढ्यात गरीब घात करतो आणि असंख्य जण संभाजीराजांच्या.
तुटून पडतं आणि राजांच्या हातातलं शस्त्र काढून घेतलं जातं आणि फितुरीनं फक्त आणि फक्त संभाजी राजांना पकडलं जातं. अंगावरचे सगळे कपडे उतरवले जातात, विदुषकी पद्धतीचे कपडे घातले जातात, शस्त्र काढून घेतलं जातं आणि तोंडात बोळा कोंबला जातो. गणोजी शिर्केंना मुकर्रब खान सांगतो, हमें बत्तीस शिराळ की तरफ जाना है, राह दिखाओ. चला बत्तीस शिराळच्या दिशेनं. आणि निघाली ही फौज बत्तीस शिराळच्या दिशेनं. त्या जोत्याजी केसकर पुढे जातो. पुढे बत्तीस शिराळामध्ये तुळाजी देशमुख असतो, अप्पाशास्त्री दीक्षित असतो, हरबा वडर असतो. त्यांना सांगतो, संभाजी राजांना पकडलंय, त्या बत्तीस शिराळाच्या किल्ल्यात ठेवणार आहेत, एक रात्री इथं ठेवणार आहेत, ही शेवटची संधी आहे. अरे दो ते तुळाजी देशमुख सांगतात, हरबा अरे जा, पाच पन्नास पोरं गोळा कर. पोरं गोळा केली जातात आणि रात्रीच्या वेळेला अचानक हल्ला केला जातो. राजा कुठं आहे? राजांच्या तोंडात बोळा कोंबलेला असतो. कुठं आहेत राजा? सर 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 मराठ्यांचे पोरं पुढे जातात. फक्त पन्नास जण असतात, असतात पाच हजाराच्या विरुद्ध. हरा मारा कापा तोडा, राजे वाचले पाहिजेत, राजे वाचले पाहिजेत. बत्तीस शिराळाचा तो दरवाजा फोडला जातो, आत घुसतात. राजा थांबा आम्ही येतो, राजा थांबा आम्ही येतो. गनीम गनीम गनीम, संभा के आदमी, संभा के आदमी. अरे काट डालो उनको. थप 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 वार होतात, रक्ताच्या चिळकांड्या उठतात. अप्पाशास्त्री दीक्षित, हरबा वडार आणि त्या ठिकाणी असणारे तुळाजी देशमुख धारातीर्थ पडतात. राजे सांगतात जोत्याजीला, जोत्याजी माग फिर, रायगड जवळ कर, रायगड जवळ कर, नवीन दमाची फौज आण, पुन्हा आक्रमण कर. त्या दहिवडी फलटण मार्गे बहादूरगडावर आणलं जातं संभाजी महाराजांना. औरंगजेब त्याच ठिकाणी असतो आणि सांगितलं जातो, एक सांगितलं जातं, धिंड निकाला उसका की. अगं संभाजी राजा इतका पराक्रमी आहे, शौर्यवान आहे, एकशे वीस लढाया जिंकल्या पण एकही हरला नाही. असा संभाजी राजा बघण्यासाठी सात लाखाची फौज जमा होते. ती सात लाखाची फौज हे परिसरामध्ये उभी असते. कसा आहे संभाजी? येतो मुकर्रब खान, काही अंतरावर थांबवलं जातं, अंगावरचे कपडे काढली जातात, डोक्यावरची टोपी काढली जाते, विदूषकी पद्धतीची टोपी घातलेली असते, त्याला फुतळ चितरलेले असतात, अंगावर विदूषकी पद्धतीचे कपडे घातले जातात, बैलाला अडकवतात तसा जू तख्तकुला अडकवलेला असतो, साखळदंड अडकवलेला असतं. उचललं जातं संभाजी महाराजांना आणि उंटावर उलट बसवलं जातं आणि सुरू होते धिंड. संभाजी महाराजांना ते उंट कायदे घेतलेले पठाण पुढं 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 वळत असतात. कोण दगड मारत, साला कापर केवढा थपकीना दगड मारत, कोण मलमूत्र उचलतं फेकून मारत, कोण थुकत, कोण फाला मारत, कोण तलवार फेकून मारत. ती तशीच धिंड पुढं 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 पुढे येते. तो कायदा घेतलेला पंडित तो खान थपकीना ते उंट वळवतो. अरे त्या उंटावर जीन नसतं, हाड टोचत असतात, मांडीला घासत असतं, मांडीतनं रक्त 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 नितळत असतं, संपूर्ण शरीर अरे त्या मलमूत्राने खाणीनं मातून निघालेलं असतं. अरे तो संभाजी राजा रायगडवर ज्या वेळेला छत्रपती झाला आणि जगदीश्वराच्या दर्शनाला जात असताना अरे हजार रोज सुवर्ण मोहरा उधळून टाकल्या असतील त्या संभाजी राजांच्या मलमूत्र फेकलं गेलं, दगड मारली गेली.
बहादूरगड त्या मसनदीवर औरंगजेब बसलेला आहे. धिंड पुढं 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 पुढे येते. ते साखळदंड धरले जातात. राजे उलटे बसलेले आहेत मागं तोंड करून. ते झटक्यानं धरल्या जातात, वरनं फटकेनं वडलं जातं. संभाजीराजे वरनं खाली पडतात. आणि बोकाड कसं वडत न्यावं, अस्वल कसं वडत न्यावं, तसं झाड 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 संभाजीराजांना दर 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 वडत आणलं जातं. कोण ढकलतंय, कोण माती फेकतंय, कोण शेण फेकतंय, तसंच पुढं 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 आणलं जातं. त्या मसनदीवर औरंगजेब बसलेला आहे. संपूर्ण शरीर घाण बरबटलेलं आहे आणि त्याच समोर उभा राहतं. रहुल्ला खान सांगतो, कुर्णी साथ करा. नाही मुजरा करत संभाजीराजे, नाही झुकले. आणि तेवढ्यात तो औरंगजेब उठतो तिथनं. पलीकडच्या बाजूला त्या ठिकाणी चटई हंतरलेली असते आणि तो नमाज पडण्यासाठी तिथं जातो. तो काय करतो हे मोगल सगळे बघतात आणि तो औरंगजेब देवाला झुकतो, नमाज पडत असतो. सगळेच्या सगळे मोगल एकाच क्षणामध्ये गुडघ्यावर बसतात आणि नमाज पडायला सुरुवात होते. निरव शांतता, मुंगीच्या पायात घुंगरू बांधावं तसा आवाज व्हावा तशी शांतता असते. आणि त्याच वेळेला संभाजीराजांना हसू येतं आणि राजे कवी कलशांना म्हणतात, कवीजी काय सुचतंय का ह्या वेळेला? राजन इस समय अहो मृत्यूच्या दाढेत आहे, औरंगजेब समोर आहे, कवा मारल घात करल सांगता येत नाही, इथं कविता ऐकायची आहे. आहा सुनाव सुनाव सुनाव, अरे सगळे झुकलेले आहेत, सुनाव कुछ तो सुनाव. आणि वीज तळपावी कवी तसे कवी कलशांच्या तोंडातून शब्द बाहेर पडतात आणि सांगतात, सुनो राजन सुनो, अरे कसा दिसतोस राजा तू? यावन रावण की सभा शंभू बद बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, रवी छवि लकतई खदोदत होत बजरंग, तुझ तेज निहार के तख्त तेजो औरंग, तुझ तेज निहार के तख्त तेजो औरंग. अरे बघ राजा कसा दिसतो, अरे सिंदूर लावलेला मारुती भैरवासारखा दिसतो, तुझा पराक्रम बघून बघ औरंगजेब कसा मुजरा करतोय तुला. क्या बघते हो? छापकींना वार करतात, दात पडतात. सिकंदर खानाच्या तंबूलगत संभाजी राजांना उभं केलं जातं आणि विचारलं जातं, बताओ हमसे लुटा हुआ खजाना कहाँ छिपाया है, बताओ जो नमक हमारा खाते हैं लेकिन वफादारी तुम्हारे करते हैं उन सरदारों के नाम बताओ. आणि विचारलं जातं, इस्लाम कबूल करो, अगर इस्लाम कबूल करते हो तो दक्कन मिलेगा तुम्हें. अरे नाही झुकला संभाजी राजा. राजाने लगेच सांगितलं, अरे पापे करून तुझं ओठ बोलती बिस्मिल्ला, डोक्याला टाके घाल, मेंदूला टाके घाल, बादशाह पागल झाला, बादशाह पागल झाला. काट डालो उसका पर संभा की जबान, जीभ काढून टाका. पाच पन्नास पठाण संभाजी राजांना धरतायत, कोण केस वडताय, कोण हात वडताय, कोण साखळदंड वडताय, राजे प्रत्येकाला माग ढकलताय. करकुचून धरलं जातं संभाजी राजांना. एक जल्लाद सांडशी घेऊन पुढे येतो, छाप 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 पावलं टाकत येतो. नाक दाबलं जातं, तोंड उघडलं जातं. तोंड उघडलं जाणार नंतर वळवळ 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 करणारी जीभ, त्या जिभेला सांडशीत पकडलं जातं, कचकन धरलं जातं, वरनं हातोडीचा छापकीनं वार होतो, सापकीनं वडलं जातं.
गड्ड्या सहित जीभ बाहेर येते, फेकून दिली जाते. चचर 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 जीभ जीभ अशी उड्या मारायला सुरुवात होते. आणि जी जीभ त्या जिभेनं हजारो आदेश द्यावे आणि आमच्या मराठ्यांनी छलावे आणि धारातीर्थ पडावे, त्याच्यासाठी वेळ प्रसंगी करावं तुळशी पत्र ठेवावं. ते संभाजी महाराजांची जीभ मातीत चट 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 उडी मारते. रक्ताने संपूर्ण शरीर न्हावून निघतं. अन्न पाणी वर्ज्य केलं जातं. औरंगजेब विचारतो, क्या डर गया क्या संभा? नहीं हुजूर, नहीं डरता, हमें देखना है उसे. आणि तो पालखीत बसून औरंगजेब येतो संभाजी महाराजांच्या समोर. आणि तो संभाजी राजे तीक्ष्ण डोळ्याने सळकता औरंगजेबकडे बघतो. औरंगजेबला ते सहन होत नाही. औरंगजेब म्हणतो, जला दो उस कापर संभा की आंखें, जाळून टाका त्याचे डोळे. हातात लालबुंद झालेल्या सळ्या, तो कापर तो असणारा जल्लाद, काळा ठिकार पडलेला जल्लाद लालबुंद तापवलेल्या सळ्या घेऊन पुढं पुढं पुढे येतो. धूर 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 त्या डोळ्या त्या सळ्यातून येत असतो. राजे बघत असतात आणि त्या जल्लादाला वाटतं हे डोळे ठेवण्यासाठी आहेत, काढण्यासाठी नाही. तो थरथर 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 कापत असतो. संभाजीराजे स्थिर उभे असतात आणि तो स्वतःचे डोळे मिटतो आणि त्या लालबुंद झालेल्या सळ्या संभाजीराजांच्या डोळ्यांच्या दिशेने हळू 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 पुढे नेतो. ते चर्रकन आवाज येतो. आत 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 त्या सळ्या घातल्या जातात. संपूर्ण बुबुळे जळून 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 राख राख होतात. आतडी कातडी त्याला गुंडाळली जातात आणि तसाच त्या धुरांचा काहूर माग ओढला जातो. खोबण्या जळून राख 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 झालेली असते. डोळ्यातनं फक्त धूर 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 बाहेर पडलेला असतो. वेदना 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 जिथं संपतात तिथं माझा संभाजी सुरू होतो. चलो तुळापूर की तरफ. ही सगळी फौज तीन सात लाखाची दिन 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 करत तुळापूरच्या दिशेने येते. अरे त्या सिकंदर खानाच्या तंबूलगत संभाजी राजांना उभं केलेलं असतं. अरे त्या संभाजी राजांना, अरे डर गया क्या संभा? नहीं हुजूर, नहीं डरता. ए खींच लो उसकी खाल, कातडं काढून टाका त्याचं. ह्या वेळेला जल्लाद हातामध्ये राप्या घेतलेल्या असतात. राजांना थंडगार स्पर्श होतो. त्या राप्या कातड्याला चिकटतात आणि बोकड सोलावं तसं चर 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 राप्या सुरू होतात. आणि जिथं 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 राप्या चालत नाही तिथं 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 बोट घातली जातात आणि बोकड सोलावं तसं राजांचं आतड कातड बाहेर काढलं जातं आणि फेकून दिलं जातं. एक दिवस, दोन दिवस, पुन्हा त्या ठिकाणी खवले यायला सुरुवात होते. आणि औरंगजेब सांगतो, नोच लो उस कापर का बदन, अरे वरबडून टाका त्याचं ते शरीर. संपूर्ण शरीरावर बारीक बारीक खवलं आलेले असतात. आता धारदार असणारे शस्त्र असतात. त्या शस्त्रानं आत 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 फक्त खुसवलं जातं आणि एखाद्या बैलानं रान नांगरावं तसं संपूर्ण शरीर खाली टर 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 वडलं जातं. आतडं कातडं असं लोंबकळायला सुरुवात होती. आणि तीच भीमा, तीच इंद्रायणी, त्या भीमेनं त्या इंद्रायणीनं पाहिलेलं असतात.
स्थिर उभे असतात संभाजीराजे. आतडं कातडं लोंबकळत असतं. ह्या वेळेला जल्लादांच्या हातात असतं पाणी. चारी बाजून उभा करतात आणि एकाच वेळेला मारतात संभाजी महाराजांच्या अंगावर. त्या पाण्यात असतं मीठ. थरथर थर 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 सगळं शरीर थरथरायला थरथरायला सुरुवात होते. आणि तीच भीमा, तीच इंद्रायणी तिनं बघितलेलं असतात अध्यात्माचे महागुरु. तीच भीमा, तीच इंद्रायणी पाहत असतात पराक्रमाचा छावा, पराक्रमाचा छावा. मृत्यूलाही धास्ती वाटते. तर काही क्षण मृत्यू माग माग मार्ग सरतो. फाल्गुन वैद्य अमावस्या, फाल्गुन वैद्य अमावस्याला संभाजी राजांना उचललं जातं, निवडून खाली टाकलं जातात आणि त्याच्यावर फेकलं जातं. ते काठे कच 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 राजांच्या शरीरात घुसतात आणि बोकडाचा जसा खिमा करावा तसा बारीक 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 तुकडे केले जातात कुऱ्हाडीनं. एक छपकीना वार होतो आणि छाताडात घुसतो संभाजी राजांच्या. ए तर स्वराज्याचं प्रेम असणार, स्वराज्याविषयी पराक्रम असणार छाताड छपकीना फुटलं जातं. दुसरा वार होतो, मुंडकं बाजूला केलं जातं आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्याची धिंड काढली जाते. ते तुकडं फेकून दिले जातात कोल्या कुत्र्यांच्यासाठी. मग आमच्या वडूतले काही लोक, बायका, माणसं गोळा होतात. ते वेचले पाटील ते तुकडं वेचतात, शिवले पाटील एकत्रित करतात आणि शिवतात. बायका माणसं कुणी शेणी आणलेले असते, कुणी झाडाचे तुकडे आणलेले असतात वाळलेले, ते एकत्रित ठेवतात आणि त्यांना भडाग्नी दिली जाते. आता संभाजीराजे आकाशात वर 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 जात असताना स्वराज्य तुमच्या आमच्यासाठी देतात आणि सांगतात, गवतालाही भाले फुटले, अरे कशासाठी आणि मरावे कसे मी, विचारा स्वतःला असा प्रश्न नेहमी. मरू पांग फेडा वया मायमुचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुतारे. अरे जगायचं असेल तर शिवछत्रपतींच्या सारखं जगा, वाघासारखं जगा, वाघिणीसारखं जगा. लाचार होऊन कधी कधी ना जगावे, त्या उनी विष गळून त्वरया मरावे. शिवसिंह सदृश बनू आम्ही स्वाभिमानी, संभाजी नाही झुकले यमयातनानी. अरे संकटा मात करायला शिका, आई बापाचं नाव करायला शिका. अरे या गावाचं नाव अखंड महाराष्ट्रात करण्याची ताकद तुमच्यात आहे. उठा, पेटून उठा. अरे हे जग तुम्हाला जिंकण्याची ताकद तुमच्या आई बाप देतात, शिवाजी महाराज संभाजी महाराज देतात. अरे कशा होते संभाजी महाराज? देव देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तेज पुंज तेजस्वी आके निकल गई पर झुका नहीं, दृष्टि गई पर राष्ट्र उन्नति का दिव्य स्वप्न तो मिटा नहीं. दोनों पैर कटे शंभू के, ध्येय मार्ग से हटा नहीं. पैर कटे तो क्या हुआ, ध्येय मार्ग से हटा नहीं. जीवा कटी खून बहाया, धर्म का सौदा किया नहीं. शिवाजी का ही बेटा था वो, गलत राह पर चला नहीं. वर्ष तीन सौ बीत गए अब शंभू के बलिदान को, कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में आज तेरा जय जयकार है. अमर शंभू तू अमर हो गया, तेरी जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था, है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. अरे संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा आठ तारखेला वाच मंदिरापासून आपल्याला काढायची आहे. प्रत्येकाने हजर व्हावा एवढंच आव्हान करतो. मला दुसऱ्या ठिकाणी एखाद्या बोलायला जायचं आहे म्हणून थोडंसं गतीनं बोललो. परत एकदा संधी दिली तर मी येईन. मी बोलताना कोणाच्या हृदयाचा ठाव घेणार एखादा शब्द गेला असेल.